श्री स्वामी समर्थ. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा निरोपिलासी. श्री गुरु राहिले किती दिवसी, वर्तले पुढे काय सांग. श्री गुरुमूर्ती कृपा सिंधू, माझे मनी लागला वेधू. चरित्र ऐकता महाआनंदू, अति उल्हास होतसे. परिसोनी शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध अतिगहन. सांगता झाला विस्तारून, श्रोते तुम्ही अवधरा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती, राहिले वर्ष तीन गुप्ती. तेथोनी श्री गिरी गिरिपर्वता येती, लोकानुग्रहा कारणे. जयाचे करिता चरण दर्शन, समस्त तीर्था समान जान. चरण पवित्र वितत पुराण, वेदश्रुती ऐसे बोलतसे. समस्त तीर्थे गुरुचरणी, ते तो का हिंडे तीर्थभवनी. लोकानुग्रह लागुनी जात असे परियेसा. मास चारिक्रमुनी तेथे आले निवृत्ती संगमाते. दर्शन देती साधू भक्ता ते पातले तया करवपुरा. कुरवपूर्व महाक्षेत्र कृष्णा गंगा वाहे नीर. महिमा तेथील सांगता अपार, भूमंडळात दुर्लभ. तेथील महिमा सांगता विस्तार होईल बहुत कथा. पुढे असे चरित्र अमृता सांगेन एका एक चित्ते. श्रीपाद राहिले कुरवपुरी, ख्याती राहिली भूमीवरी. प्रकटे महिमा अपरंपारी, सांगता विस्तार असे देखा. जे जन भजती भक्तासी, सौख्य पावती अप्रयासी. कन्यापुत्र लक्ष्मीशी चिंतिले फळ पावती. समस्त महिमा सांगा वयासी, विस्तार होईल बहुवसी. नामधारका स्वस्थ परियेसी, सांगेन किंचित तुझा आता. पुढे अवतार व्हावया गती, सांगेन एका एक चित्ती. श्रीपाद कुरवपुरा असती, कार्यकारण मनुष्य देही. अवतार व्हावयाचे कारण सांगेन त्याचे पूर्वकथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा, नाम तियेच अंबिका. सुशीलाचार पतिसेविका, महापुण्य सती देखा. तियेसी पुत्र होऊनी मरती, पूर्वकर्म फळ अर्जिती. अनेक तीर्थे आचरती, तिने केली परियेसा. ऐसे असता जे होणार गती, पुत्र जाहला मंदमती. माता स्नेह करी भक्ती, अपूर्ण आपणासी म्हणोनी. वर्तता वर्धता माता पित्या घरी, विप्रात्मज वाढला प्रीती करी. व्रतबंध करीती कुळाचारी, वेदाभ्यास करावया. विद्या न येतया कुमारा, मंदमती अज्ञान बहिरा. चिंता वर्ते त्या द्विजवरा, म्हणे पुत्र मंदमती. अनेक देवारोधोनी पुत्र लाधलो कष्टोनी. प्राचीन कर्म न सुठोनी, चिंता करी अहोरात्र. अनेक प्रकारे शिकवी त्यासी, ताडन करी बहुवसी. होतसे दुःख जननीसी, वर्जे आपुले पती ते. पतीसी म्हणे ते नारी, पुत्र नाहीत आम्हा घरी. कष्ट करुनी नाना परी, पोसिले एका बाळकासी. विद्या न येची वेद त्यासी, वाया मारू नका कष्टसी. प्राचीन कर्म न सुटे त्यासी, की मूड होऊनी उपजावे. आता जरी तुम्ही यासी ताडन कराल अहर्निशी, प्राण त्यजिन मी भरवसी म्हणून विनवी पती ते. स्त्रियेचे वचन ऐकोनी विप्र राहिला निश्चित मनी. ऐसा काही काळ क्रमोनी होती तया ग्रामात. वर्तता ऐसे तया स्थानी विप्र पडला असमाधानी. दैवशंके करुनी पंचत्व पावला परियेसा. मग पुत्रासहित ते नारी होती तेथे कुरवपुरी याचुनी आपुले उदरभरी येणे परी जीवित्व रक्षी. विप्र स्त्रियेचा पुत्र देखा विवाह योग्य झाला निका. निंदा करीती सकळिका मितिहीन म्हणोनिया. कन्या न देती तयासी कोणी म्हणती काष्टे वाहतो का पाणी. समस्त म्हणती असे दूषणी उदरभरी येणे विद्ये. समस्त लोक म्हणती त्यासी तू दगडा परी व्यर्थ जन्मलाशी. लाचन लाविले वंशाशी अरे मूर्खा कुळनाशका. तुझ्या पितयाचा आचार ख्याती असे चारी राष्ट्र. जाणेवर धर्म वेदशास्त्र त्याचे पोटी अवतरलासी. बोल आणिलासी तुवा पितरांसी घातले तया अधोगतीशी. भिक्षा मागुनी उदार भरिसी लाज कैसी तुझ न वाटे. जन्मोनिया संसारी काय व्यर्थ पशुचे परी. अथवा गंगेत प्रवेश करी काय जन्मोनी सार्थक. ऐसे ऐकोनी ब्रह्मचारी दुःख करीत नाना प्रकारी मातेसी म्हणे ते अवसरी प्राण त्यागीन मी आता. निंदा करीती सर्वही मज असोनी देह कवन काज. पोसू न शके माते तुझ जाईन अरण्यवासासी. ऐकोनी पुत्राचे वचन माता करी चिंता गहन. शोक दुःखे करून विलाप करीते नारी. माता सुत दुःख करीत गेले गंगा प्रवाहात. तेथे देखील जगद्धुरीत श्रीपाद योगी स्नान करिता. जाऊनी दोघे लागती चरणी विन विताती कर जोडूनी वासना असे आमुचे मनी प्राण त्यजावा गंगेत. निरोप द्यावा जी आम्हासी सद्गती व्हावया कारणासी. आत्महत्या महादोषी म्हणून विनवितो कृपा सिंधू. ऐकोनी विप्र सतीचे वचन पुसती श्रीपाद कृपाय मान. का संकटी तुमचे मन त्याजिता प्राण काय निमित्त. विप्रती तया वेळा सांगतसे दुःखा सकळा. म्हणे स्वामी भक्तवत्सला तारावे आम्हा बाळका ते. पुत्राविन कष्ट भारी अनेक तीर्थे पादचारी केले. व्रतपूजा जरी सकळ देवाराधिले. व्रते उपवास सांगू किती करीते झाले अपरिमिती. झाला पुत्र हा दुर्मिती निंदा करीती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न पती माझा होता ब्राह्मण. त्याचे पोटी झाला हीन मंदमती दुरात्मा हा. कृपा करी गा श्रीपाद यती जन्मोजन्मी दैवगती. पुत्र न व्हावा मंदमती ऐसा प्रकार सांगावा. कृपा सागर दैन्य हरण म्हणून धरिले तुझे चरण शरणागताचे करावया रक्षण आलासी आज. कृपा सिंधू. जन्मोनिया संसारी कष्ट केले नाना परी न देखीची सौख्य खुसरी जरी जाहले पुत्र न राहती. वाचोनिया हा एक सूत शेळीचे गळा स्तन लोंबत व्रत जन्मला.
म्हणत विनवितसे श्री गुरुशी. देवा आता ऐसे करणे पुढील जन्मी मनुष्य जने पूज्य मान पुत्र पावने जैसा पूज्य तू जगत्रयासी सकळ लोक ज्यासी वंदिती ऐसा पुत्र व्हावा म्हणेती उपाय सांगा श्री गुरु यती म्हणून चरण लागली. त्याचुनी माते उद्धार गती मागुती न होय पुनरावृत्ती पितरा सकळा स्वर्ग प्राप्ती लाधे ऐसे निरोपावे. वासना असे माझे मनी पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी बाळपणीच पाहो नयनी पूज्यमान समस्तासी. ऐकोनी तेचे वचन सांगती कृपा भक्ती पाहून करो ईश्वराराधन पुत्र होईल श्रीहरी ऐसा. गवळियाचे घरी देखा कृष्ण उपजला कारणिका व्रत केले कवळी एका ईश्वराची आराधना. तैसा तू आराधी ईश्वर पुत्र पावशील हा निर्धार तुझा मनोरथ साचार पावेल सिद्धी श्रीपाद म्हणिती. विस्पस्त्री म्हणे ते वेळी कैसे व्रत आचरले गवळी कैसा पूजला चंद्रमौळी विस्तारावे मजप्रती. तैसेचे व्रत करीन आपण म्हणून धरी सद्गुरु चरण कृपामूर्ती सद्गुरु जान सांगता झाला ते वेळी. म्हणती श्रीपाद यती तेसी ईश्वर पूजी हो प्रदोषी मंदवारी तू विशेषी पूजा करी भक्तीने. पूजा करी जे गवळणी विस्तार असे स्कंद पुराणी कथा सांगेन एक कानी म्हणती श्री गुरु तयेसी. ऐकोन श्री गुरुचे वचन संतोषली विप्रागण पुढती घाली लोटांगणा तया श्रीपाद श्री गुरुप्रती. विप्रस्त्री म्हणे स्वामीसी अभिनव माते निरूपिलेसी देखता पूजा प्रदोषी पुत्र झाला कृष्णासे ऐसा. आपण केलिया पूजा जरी फळ पावेन निर्धारी पूर्वी झाले कवने परी विस्तारावी दातारा. श्री गुरु सांगती तेसी सांगेन एक एक चित्तेसी उज्जनी नाम नगरीसी जाहले विचित्र परियेसा. तया नगरी चंद्रसेन राजा होता धर्म परायण त्याचा सखा असे प्राण मणिभद्र नामे परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी नाना प्रकारे अपरंपारी भोळा देव प्रसन्न करी दिदला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रकाश माणिक शोभे महा सरस कंठी घालिता महा हर्ष तया मणिभद्र रायासी. तया मण्याचे लक्षण सुवर्ण होय लोह पाषाण तेज फाकले त्यावरी जाण ते कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी ते ते पावत त्वरितेसी ऐशी ख्याती मानिकासी समस्त राजे काक्षा करीती. इष्टत्वे मागती किती एक मागो पाठविती ते माणिक बलात्कारे इच्छिती एक राजे वंचित परियेसा. म्हणती विक्रय करोनी देखा आपण द्यावे ते मानिका जरी न देशी स्वाभाविका तरी युद्धालागी येऊ म्हणती. राजे समस्त मिळोनी पातले नगराते उज्जनी अपार सैन्य मिळवूनी वाढिले तया नगरासी. ते दिवशी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजनासी शंका न धरिता मानसी एकचित्ते पूजितसे. महाबळेश्वर लिंगासी पूजा करी तो राजा हर्षी गवळियाचा कुमर पहावयासी आला तया शिवालया. पूजा पाहुनी शिवाची मुले म्हणती गवळियाची खेळू चला आम्ही असेची लिंग करून पूजू आता. म्हणून विनोदे करुनी आपुले ग्रहासन्निधानी एकवटोनी पाषाणी कल्पिले तेथे शिवालया. पाषाणाचे करुणी लिंग पूजा करीत बाळके चांग नाना परीची पत्री सांग कल्पिले तेथे पूजेशी. षडोपचारे पूजा करीती उदक नैवेद्य समर्पिती ऐसे कौतुक खेळती गोपा कुमार तये वेळी. गोपिका स्त्रिया होऊनी पुत्रा तेने ते बोलावूनी भोजना कारणे म्हणून गेले सकळ ही बाळक. त्यातील एक गोपी सुत लिंग भुवन न सोडित त्याची माता जवळी येत मारी आपुले पुत्रासी. म्हणे कुमारा भोजनासी चाल ग्रहासी झाली निशी काही केल्या न जाय परियसी तो गोपकुमारक. कोपे करून ते गवळणी मोडी पूजा खेळ अंगणी पाषाण दूर टाकुनी गेली आपुले सदनासी. पूजा मोडिता तो बाळक प्रलाप करी अनेक मूर्छा घेऊनी क्षणेक पडिला भूमी अवधरा. लय लावूनी लिंगस्थानी प्राणत्युज पाहे निर्वाणी प्रसन्न झाला शूलपाणी तया गोपसुता कारणी. शिवालय रत्नखचित सूर्या समान प्रभावंत लिंग दिसे रत्नखचित जाग्रत झाला तो बाळ. निजरूप धरी गौरी रमण उठवी बाळ करी धर धरून वर माग म्हणे मी झालो प्रसन्न देईन जे वांछिस ते. बाळके नमिले ईश्वराशी कोप न करावा मातेशी पूजा बिघडली तव प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे. ईश्वर भोळा चक्रवर्ती वर दिदला बहु प्रीती प्रदोष समयी पूजा देखती गवळणी होये देवजननी. तिचे पोटी होईल सूत तोची विष्णू अवतार ख्यात न करी पूजा पाहिली म्हणत पोशील आपुले पुत्रासी. जे जे मानसी तू इच्छिशी पावेल ते ते धरी मानसी. अखिल सौख्य तुझ्या वंशाशी पुत्र पौत्रे पुत्र पौत्रेसी नादसील. प्रसन्न होऊनी गिरिजापती गेले लिंगालयी गुप्ती लिंग राहिले रत्नखचिती गवळिया घरी याची परी. कोटी सूर्यप्रकाश शिवालय दिसे अति सुरस लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे विस्मय करीती सोजे सांडुनी द्वेष बोलती सहजे भेटू म्हणती रायासी. पाहे या पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित राजा असे बहु पुण्यवंत ऐसी यासी विरोध न करावा. म्हणून पाठविती सेवकाशी भेटू म्हणती रायासी. राजा बोलवी तयासी आपले ग्रहासी नगरात. इतके होता ते अवसरी राजा पुसतसे प्रतिकिरी रात्री असता अंधकारी उदय पावला केवी सूर्य. राजा चंद्रसेन सहित पहावया येती कौतुकार्थ दिसे विचित्र रत्नखचित शिवालय अनुपम. येणेची परी गवळ्याचे सदन अतिरम्य विराजमान पुसता झाला आपण तया गवळी कुमारकाते. सांगितला सकळ व्रतांत संतोष करीती राजे समस्त गवळियात राजा तू म्हणत देती नाना देश संपदा. निघोनी गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ शनी प्रदोष पूजा सफळ भय कैचे तया राजा. गवळी कुमार घेऊनी घरा सांगे माते विस्तारा पुढे येईल तुझ्या उदरा नारायणा अवतरोनी. ऐसा ईश्वरे दिधला वर संशय न करी तू निर्धार संतोषला कर्पूर गौर देखिले पूजा प्रदोषाची. मोडिली पूजा म्हणून म्या विनविला शूलपाणी क्षमा करुनी घेतले म्हणून सांगे व्रतांत मातेसी. ऐसा ईश्वर झाला.
ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजने तया फळाला. श्रीपाद सांगती तया वेळा विपस्त्रीय कारणी तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मज सरी संशय सांडोनी निर्धारी शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणून श्रीपाद देव चक्रवर्ती भोळा शिव विप्र स्त्रियेचा पाहुनी भाव प्रसन्न होत तयावेळी बोलवूनी तिचे कुमारासी हस्त ठेविते मस्तकेशी ज्ञान झाले तत्काळेशी त्रिवेदी झाला तो ब्राह्मण. वेदशास्त्रादी तर्क भाषा म्हणता झाला अतिप्रकाशा विस्मय झाला असे सहसा विप्र म्हणती आश्चर्य. विस्मय करोनी विप्रवनिता म्हणे ईश्वर हाची निश्चिता कार्यकारणे अवतार होता आला नरदेह धरोनी. पूर्वजन्मीचे पुण्यार्जित जोडला आम्हा हा निश्चित भेटला असे श्री गुरुनाथ म्हणून नमिती क्षणोक्षणा. म्हणे ईश्वर तुझी होसी पूजा करीन तुझी मी प्रदोषी मिथ्या नोहे तुझे वाक्यासी पुत्र व्हावा तुझ ऐसा. ऐसा निश्चय करुणी पूजा करीती नित्य हेऊनी प्रदोष पूजा अति गहनी करी श्रीपाद रायासी. पुत्र तिचा झाला ज्ञानी वेदशास्त्रात संपनी पूज्य झाला सर्वाहुनी ब्रह्मवृंद मानित. विवाह झाला मग यासी पुत्र पौत्री नादे हर्षी. श्री गुरु कृपा होय जासी ऐसे होय अवधरा. ऐसा श्री गुरु कृपावंत भक्तजना असे संरक्षित एक शिष्य एक चित्त नामधारक श्रीमता. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी परियेसा समस्त अहर्निशी म्हणे सरस्वती गंगाधरू. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्ध नामधारक संवादे प्रदोष व्रत महात्म्य कथन नाम अष्टम अध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.